लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
हम दो हमारे बारा चित्रपटाला बंदी घालण्याची मुस्लिम बांधवांची मागणी. अशा काही चित्रपटांमुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर. परभणी जिल्ह्यातील पूर्णा शहरातील तहसील कार्यालय येथे कायदा व सुव्यवस्था अबाधित होऊ नये यासाठी हिंदी चित्रपट हम दो हमारे बारा या हिंदी चित्रपटाला बंदी घालावी या मागणीसाठी पूर्णा तहसीलदार यांच्यामार्फत माननीय राष्ट्रपती यांना मुस्लिम बांधवांकडून निवेदन पाठवण्यात आलं आहे. देशात धार्मिक द्वेष व तेढ निर्माण करणारा चित्रपट असून या चित्रपटात मुस्लिम धर्मविषयी चुकीची माहिती प्रसारित करून जातीय तेढ निर्माण करून धार्मिक द्वेष पसरवणार आहे. यामुळे अशा प्रकारचे चित्रपट प्रदर्शित करून देशातील धार्मिक सलोखा व देशातील प्रतिमा मलिन करणाऱ्या चित्रपट निर्माता व यातील सर्व कलाकार यांच्यावर भारतीय दंड विधानप्रमाणे कारवाई करावी, अशी मागणी निवेदनात नमूद केली आहे. यावेळी निवेदनावर एमआयएमचे तालुकाध्यक्ष मोहम्मद शफीक, शेख इरफान, शेख बाबू, शेख जुनेद, शेख महमूद, शेख इमाम, शेख इलियास, शेख दादामिया, शेख नईम, शेख मोईनुद्दीन, अनम महिला मंडळाचे अध्यक्ष शिरीन बेगम आदींसह मुस्लिम बांधवांच्या निवेदनावर सह्या आहेत.
जिस तरह से इस्लाम को जिस तरह से टारगेट बनाया जा रहा है आज के दौर में, ये सियासत के चश्मे ना जाने कहाँ तक चले गए हैं. न जाने क्यों आज फिल्म इंडस्ट्री वालों को मुसलमान का थूक चाटे तक ये समझ में नहीं आ रहा है.
REPUBLICAN वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पूर्णा परभणी प्रतिनिधी सय्यद सलीम सुहागनकर.